एका दिवसाची ट्रिप प्लॅन करताय तर चला आमच्यासोबत. हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच मजा येईल.
Kokani swag, Kokani swag, thank you. आणि हा क्षण.
तर नमस्कार मंडळी, हा आमचा ग्रुप आहे आणि आम्ही चाललो आहोत एकविरा लोणावळ्याला. पर पहिली पूजा करणं महत्त्वाचं आहे, तर पूजा करून ग्रुप सेल्फी काढून आम्ही आमच्या पिकनिकच्या दिशेने चाललो आहोत. तर चला आमच्यासोबत नेहमी तयार राहा आणि हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर नमस्कार मंडळी, आता आपण चाललो आहोत लोणावळ्याला आणि सकाळचे आपले साडेआठ झाले. सकाळी सहा वाजता आपण निघालेलो होतो, पण पावसाने एवढं आमचे लवडे लावले, पण आता आम्ही सगळे पोहोचलो या धाब्यावरती. तर सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे, कोण कसं काय कर बोलणार, कसं काय करतायत ते. आणि हे आपले गायज आहे, सगळे एक्सायटेड आहोत, पण पाऊस एवढी आमची मजा घेतो ना, आम्ही पण आता पावसाची मजा घेणार आहोत. आता जाणार आहोत आम्ही सरळ एकविरेला. आयुष्य खूप सुंदर पाहिजे, फक्त असे हरामी मित्र भेटले पाहिजेत. बघा कसे वडापाव खाते एकटे एकटे. आणि हा आमचा मित्र वामन से अजून गोप्रो तोडतोय. पवार, पाव नको खाऊस, वडा पण खा. ओ वेटर, द्या एक cup. Thank you. Lemon tea Rohit तुझी. ए अजून सात चहा. वाव, मी सुद्धा आता एक खातो वडापाव, तुम्ही पण चला.
सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर आम्ही म्हटलं आता एक छोटासा व्हिडिओ बनवू. तर प्रथमेशचे स्माईल लगेच आले आणि वामनचे सुद्धा मनातल्या मनात होत होता. तेवढ्यात मी लगेच पुढे आलो आणि म्हटलं सगळ्यांनी आता पुढे जाऊया. तर पुढचा प्रवास सुरू केला आणि तुषारने आपला गोप्रो काढून सगळ्यांना म्हटलं मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कॅप्चर करतो. तर सगळेजण एका मागोमागे एक होतो. तर तर पुढे आम्ही सगळेजण म्हटलेलं एकत्र जाऊया आणि सगळेजण व्हिडिओमध्ये कॅप्चर होत होते आणि तुषार मात्र आपल्या सेल्फी स्टिकचा पुरेपूर वापर करत होता. तर एकाच्या पुढे एक आम्ही चाललो होतो, तेवढ्यात अभिजित पुढे आला आणि बोलतो मलासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये घे. तर सगळेजण व्हिडिओचा आनंद घेत, पावसाची मजा घेत आणि निसर्गाचा अनुभव घेत आम्ही सगळे एकामागोमाग एक पुढे चाललो होतो. आणि जयेश आणि रोहितने एकामागे हात दाखवून व्हिडिओद्वारे सांगितलं की आम्हालासुद्धा कॅप्चर करा. पुढे येताच सागर आणि कल्पेशसुद्धा पुढे भेटले. तर आता सा तिघेसुद्धा आम्ही आणि म्हणजे चौघेसुद्धा आम्ही एकत्रच चाललो होतो. आनंद घेत घेत सगळेजण एकामेकाला हात दाखवत व्हिडिओ येण्याचा आनंद आणि उत्साह दाखवत होते. तर अशा तऱ्हेने आम्ही पुढील प्रवास करत असताना आम्हाला अतिशय आनंद आणि सुखदायी असं वाटत होतं. तेवढ्यात मी सुद्धा माझ्या विंडशील्ड वरती केली आणि मलासुद्धा घे असं बोलत होतो. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालासुद्धा आनंद होईल. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चालू ठेवा आपला हा व्हिडिओ.
आई तुझे उदाता जायला येलू गो, उदाता जायला येलू, गेल्या लालूले बागाला गो, लालूले बागाला, बनशी आणली कमला गो, आणली कमला, कमला आरोग्या दाटीला गो, आरोग्या दाटीला, ऋणझुण अर्ध्या ओवालीला गो, अर्ध्या ओवालीला, अर्ध्या कोणे देवाला केल्या गो, अर्ध्या कोणे देवाला केल्या, अर्ध्या मोठे.
तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत मंकी पॉईंटच्या इथे आणि इथे आपण थांबलो आहोत आणि इथे सुंदर अशा व्ह्यूजचा सगळेजण आनंद घेत आहेत. पाठीमागे खूप मजा चालली आहे आणि आता आपण थोडं पुढे जाऊया. एक माकड इथे झाडावर बसले ते आपण पाहूया. पाहूया म्हणजे सगळेजण पाहतातच. सो मी तुम्हाला पण माझ्या आनंदाचा एक क्षण दाखवतोय, ते मागे बघू शकता.
तर मंकी पॉईंट सोडून आम्हाला लागला खंडाळा घाट आणि खंडाळा घाट चढून पुढे आल्यावरती आम्हाला दिसलं तर हे मनमोहक दृश्य. सगळे पर्यटक इथेच थांबले होते, तर आम्ही पण सुद्धा निश्चय केलेला की इथेच थांबायचं. तर सगळेजण आम्ही इथे थांबलेलो आणि हा व्ह्यूजचा नजराणा आम्ही आता घेणार होतो. तर पहिल्या गाडीवर उतरल्यावर व्हिडिओमध्ये कॅप्चर असतानाच घेतला ए लाईक. कल्पेशसुद्धा अगदी वाव, प्रथमेशसुद्धा आणि अभिजितसुद्धा हाय हॅलो करत हा आता व्ह्यूचा नजराणा घेत असेल. आणि हा नजराणा तुम्ही पाहू शकता जो की. तर अशा रीतीने आम्ही आता पोहोचलो होतो आई एकविरेच्या प्रवेशद्वाराच्या इथे आणि मनाला एक उत्सुकता लागली होती की आम्ही कधी पोहोचणार, कारण खूप तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता पोहोचलो होतो जवळच. तर एकामेकांना कॅप्चर करत आम्ही आता पुढे चालवतो आणि मी आणि तुषार गोप्रोमध्ये हा व्हिडिओ करत होतो. तर एक वेगळीच मजा आम्हाला होती. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय सुरळीत चालले आणि अशा तऱ्हेने आम्ही आई एकविरेच्या पायथ्याशी आलेलो आणि आजूबाजूला अतिशय भाविकांची एवढी मोठी गर्दी होती. त्या गर्दीमध्ये आम्ही भावूक झालेलो, कारण एवढे भाविक संडेच्या दिवशी आले होते आणि ही तर सुरुवातच होती आमची. आणि आजूबाजूला बँड बाजे आणि आई एकविरेच्या आनंद वेगळाच होता जो आम्ही सगळेजण अनुभवत होतो.
हा
तुम्ही पण एक दिवस नक्की या. आणि पुढे आम्हाला अति अजून भाविक भेटले, त्यांच्या भावनांमध्ये आम्ही सुद्धा सामील झालो आणि थोडंसं नाचून पुढे झालेलो. आणि खरी मजा तर पुढे येणार आहे, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा.
तर आपण ज्या आतुरतेच्या क्षणाची वाट पाहत होतो तो आता क्षण आलेला आहे. आणि माझ्या मागे बघू शकता आई एकविराचं मंदिर आपण इथे आलेलो आहोत. आणि थोडं पुढे गेल्यानंतर इथे आपण पाहू शकता खूप भाविकांची रांग लागलेली आहे आणि आपण या रांगेमध्ये आलेलो आहोत आणि आपण सुद्धा या रांगेत राहणार आहोत. आणि इथे मागे बघू शकता अशा रीतीने भाविकांची आपले खूपच रांग लागलेली आहे आणि या साईडला एन्जॉयमेंट खूपच चालू आहे. आणि ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो तो क्षण इथे आलेला आहे आणि प्रत्यक्षात आम्ही इथे उपस्थित आहोत आणि इथे आपले भाविक सुद्धा आहेत सगळेजण. मित्रा Kokani swag, Kokani swag, thank you. आणि हा क्षण अतिशय आई माऊलीचा म्हणजे एक जो आनंद असतो तो आपल्या क्षणाला आणि आयुष्याला मिळून जातो. तसेच हे आपले मिळणारे मित्र हे इकडे बघा सगळेजण, म्हणजे अक्षरशः सकाळी आम्ही एवढ्या पावसामध्ये भिजत भिजत आणि प्रत्येक संकटांना मात करत दुपारचे जवळजवळ साडे बारा वाजलेत आणि आम्ही इथे आलेलो आहोत. अतिशय आनंद वाटतोय की आम्ही इथे पोहोचलोय आणि या क्षणाचा आम्ही आनंद घेतोय. आणि तुम्ही पाठी पाहू शकता.
तर आम्ही आई एकविरेचं दर्शन घेऊन सरळ बाहेर निघालेलो, कारण दुपारी खूप वेळ झाली होती आणि भूक लागली होती सगळ्यांना. तसंच पुढे जाऊन आम्ही राईट साईडला एक सूरज ढाबा म्हणून आहे, तर तिथे आम्ही जेवण.
तर आम्ही आता खायला बसलोय एकदम सॅड सॉन्ग लावून, कारण सगळ्यांचे ब्रेकअप झालेत. भावांना एक सुद्धा गर्लफ्रेंड नाही आहे, त्याच्यात मी सुद्धा आहे. सो मला सुद्धा हे करा, टॅग करा की जे तुमचे मित्र सुद्धा अजून विदाऊट गर्लफ्रेंडचे आहेत. मी पण.
जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही पुढे जायचा प्लॅन ठरवला. पुढे आमचा प्लॅन ठरवला होता की भाजे वॉटरफॉल आहे, जो नियर बाय आठ किलोमीटर आहे, तर तिथे आम्ही चाललो होतो. तर पाऊस थोडाफार लागत होता, थोडाफार भिजण्याचा आनंदसुद्धा आम्ही घेत होतो.
तर थोडा प्रवास पूर्ण करताच आम्ही जवळ जवळजवळ आता पोहोचणार होतो भाजे वॉटरफॉलला. तर
पुणे मुंबईला लोणावळा.
विचारूया ना तिथून.
नाही नाही, आता आपण जिथे थांबलो होतो ना त्या सर्कलला.
खाली तो खाली गेला बघ एक रोड त्या दुकानाच्या इकडे. तो बोल, तो चला, तो रोड विचारूया. अरे, आपण दुसरा रोड बघत होतो ना, तो रूट आहे तो. आपण तिकडून येणार होतो ना.
हा, तो रोड मी बघूया कारण याला नाही रोड खराब आहे.
नाही, हा रोड लय खराब आहे. हा रोड लय खराब आहे. माझा निशा मी काय करत नाही झालं.